किती बी फेमस होऊ द्या. ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. अजय, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. कोणी बी उद्या हो, हा डायलॉग फेमस झालाय बघ. विद्यार्थी शाळा सोडून गेले म्हणून शाळा बंद होत नाही, आहे का नाही? कारण मास्तर नव्याने विद्यार्थी घडवतो, आहे का नाही? म्हणून आशिष शिंदे, पाखरा आजाद केलं तुला या गाण्याचे गीतकार, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. 500 रुपयाची भेट. गुरुजींचे थोरले बंधू शामराव कांबळे यांच्याकडून 500 रुपयाची भेट. आणि काय हेड मास्तर कडून बक्षीस आलंय. अरे अच्छे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. हो गुरुजी, मला फक्त गुरुजीला बघायला जागा ठेवा. ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा. हे भाऊ, अरे एक आएगा एक जाएगा, पर बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बघा,
क्या बात है.
हॅलो, बघा, खरंय काय, खरंय का? जर खरं असेल तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. अहो, कुणी बी किती बी मोठं होऊ द्या, पोरांनी जर खोड काढली, वस्तीत पोरं राहतात, जर पोरांनी खोड काढली किंवा भांडण आणली किंवा त्यांनी मोठं नाव केलं तर असं नाही म्हणत की अजयने भांडण आणली, अजयने खोड काढली, अजयने मोठं नाव केलं, असं नाही म्हणणार. चंदन कांबळेच्या मोठ्याने नाव, पोरांनी मोठं नाव केलं, चंदन कांबळेच्या पोरांनी खोड काढली, बापाचंच नाव निघणार. किती बी मोठा होऊ द्या कोण, पण नाव कोणाचं निघणार? बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बापू चंदन रहेगा.
ए, बघा, ऐसे गाने वाले कितने भी आने दो, लय येते लय जाते. एक डायलॉग फेमस झालाय, माहितीये का तुम्हाला? काय? कॉपी करायची नाही, करायची नाही. केस सेम, आवाज सेम, राणी सेम आणि एवढा मोठा भाव खायचा, म्हणून कॉपी करायची नाही. हे ऐसे गाने वाले कितने भी आने दो, अरे एक आएगा एक जाएगा, पर अरे एक आएगा एक जाएगा. माझ्या बापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा वा.
सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हे पोरग साधं नाही बरं का. आला बाबूरावचा गायक आहे, घराघरात नाव आहे. आणि तो काय म्हणतोय की एक आएगा एक जाएगा, म्हणजे त्याला कळून चुकलंय की कुणी पण फेमस होऊ शकतं.
हॅलो.
जर त्यांनी धोरण जर नीट ठेवलं तर फेमस व्हायला उशीर लागायचा नाही. आणि माझी दुसरी एक शिष्या या ठिकाणी येते की जिचं गाणे नुसती गाण्यावर गाणी हिट आहे, गायत्री शेलार. सर्वांनी जोरदार टाळ्या. तिचं पण गाणं तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि ह्याचं गाणं पूर्ण ऐका. ह्याचं गाणं मला कुणाबरोबर वाद घालायचा नाही, कुणाबरोबर मला माझी वृत्ती सगळ्यांना माहिती आहे काय, पण ह्याचं मत पण कळलं पाहिजे नेमकं कुणाचं काय आहे आणि काय का म्हणतोय, म्हणून ऐकायचंय मला, म्हणून
हे सगळं पुढच्या कडव्यात ऐकायला मिळेल की कोण किती प्रामाणिक आहे आणि कोण काय आहे, हे सगळ्या गाण्यात पुढे अंतरात ऐकायला मिळेल. म्हणून अरे बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
चंदन रहेगा बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बघा, सगळ्यांना माझं सांगणं आहे, सगळ्यांनी प्रामाणिक राहा. अजय कसा प्रामाणिक आहे, म्हणून अजयसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. प्रामाणिक.
अजयनी एवढा प्रामाणिकपणा ह्या वर्षी दाखवलाय त्याने. माझी गुरुपौर्णिमा एवढ्या तोलामोलात केलीच केली. त्यांनी मला ही अंगठी केली. आज आज अंगठी केली त्यांनी मला. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. गुरुदक्षिणा त्यांनी मला अंगठी दिली. मला अंगठी दिली म्हणून त्याचं कौतुक नाही करायचं. एवढा खर्च होऊन सुद्धा परत अंगठी केली हे त्याचं कौतुक आहे. एवढा खर्च म्हणजेच त्याच्यावर लोड आला आणि तसल्यात त्याच्या अंगठीला सुद्धा घाबरला नाही म्हणून त्याचं कौतुक आहे. त्याचं कारण हा सांगतोय.
बघा, त्याचं कारण काय? बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा, बाप तो चंदन रहेगा.
बघा बघा, आताच गुरुजींनी सांगितलं.
या ठिकाणी सावकारजी नगरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना देखील विनंती, आपण देखील वरती यायचे. सावकारांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खास गुरुजींना या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्त ते या ठिकाणी आलेले आहेत.